आज लक्ष्मीपूजन आणि वाडीतील काही घरांना टाळी लागलेत. वाडीही पूर्ण शांत. बंद घराची राखण करायला माकडांची कमी नव्हती. थोडं पुढे चालत आल्यावर मला आज्या दिसू लागल्या, ज्या त्या प्रत्येकीच्या कामात व्यस्त. एक गोष्ट लगेच समोर येते. मुंबईतील गावकरी गणपती आणि शिमगा या सणाला गावी परत येतो तेव्हा वाडी पूर्ण भरलेली असते, गजबजलेली असते, उत्साह असतो. पण या बाकीच्या दिवसांमध्ये ह्याच त्या लक्ष्मी आहेत, त्या गावचं गाव पण टिकून ठेवतात. यांचं अस्तित्व आपण कितीही नाकारायचा प्रयत्न केलं तरी करू शकत नाही. आज कोकणातल्या अर्ध्याहून जास्त घरांमध्ये हीच ती वयोवृद्ध निसर्गाशी जोडलेली लोकं दिसतात. ज्या घरातून ही लोकं गेली त्यांची घरं कधी अशी होतात समजतही नाही. आज त्या प्रत्येक लक्ष्मीला मानाचा मुजरा, ज्यांच्यामुळे गावाचं गाव पण टिकून आहे. मावळत्या सूर्यासोबत काही गोष्टी अजून समजतात. बटनांचा फोन वापरणारी, बटव्यातून तंबाखू खाणारी, सर्वांच्या नातेवाईकांची विचारपूस करणारी, निस्वार्थ प्रेम करणारी ही शेवटची पिढी. पुढे जाऊन भविष्यात किती लक्ष्मी गावी राहणं स्वीकारतील हा विचार आल्याबरोबर इंद्रदेवांनीही फटाके फोडायला सुरुवात केली. गावी फटाके वाजवायलाही पोरं नाहीत, म्हणून निसर्गही जीवाची मजा करून घेतोय असं एका क्षणाला वाटू लागलं. प्रत्येक कोकणी माणसाचं स्वप्न असतं आपण खूप कमवून आपलं म्हातारपण गावी शांतीने घालवावं. पण पैसे कमवताना तो गावी आपली कोणीतरी वाट बघतंय. सणासुदीपुरता गावी न जाता अधूनमधूनही गावी जाऊन यावं, तिलाही बरं वाटेल. भविष्यात सुख शांती नक्की असेल, पण हा घराचा देवारा लक्ष्मी नसेल.